Good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय maths and science. Effects of heat eight स्टँडर्डचा हा जो लेसन आहे हा आपण समजून घेतो आहोत. कॅलरोमीटर काय आहे, कॅलरोमीटरचं कन्स्ट्रक्शन अँड वर्किंग काय आहे हे सगळं आपण समजून घेतलं. स्पेसिफिक हीट काय आहे हे पण समजून घेतलं. आता ही स्पेसिफिक हीट एक आपला फॉर्म्युला आहे, Q O is equal to Q C plus Q W. हा फॉर्म्युला कसा तयार झाला आणि कशा पद्धतीने आपण स्पेसिफिक हीट फाइंड करू शकतो, त्याचे जे न्यूमरिकल्स आहे ते पण मी तुम्हाला नंतर सॉल्व्ह करून दाखवणार आहोत. मग आता तुमच्या पुस्तकामध्ये हे काही फॉर्म्युला दिलेला आहे, पण हा फॉर्म्युला कसा तयार झाला चला समजून घेऊया. Suppose the mass of the inner vessel in the calorimeter. तुम्हाला सगळ्यांना कॅलरोमीटर दिसते आहे, हं, ही कॅलरी मॅपी आहे ज्याच्याने आपण कुठल्याही पदार्थाची स्पेसिफिक हीट जी आहे ती फाइंड करू शकतो. हं, मग आता आतमध्ये कशाची ती तांब्याची बनलेली असते, कॉपरची बनलेली असते. मग काय करणार आहोत, suppose the mass of the inner vessel in the calorimeter की तांब्याची बनलेली आहे, आपण त्याला एम खाली त्याच्या खाली डोक्या खाली काय करूया, एम सी म्हणजे मास ऑफ the calorimeter मानूया. त्यानंतर टी आय कॅपिटल टी आहे इनिशियल टेम्परेचर, ते पाण्याचं वगैरे जे याचं इनिशियल टेम्परेचर काय आहे, ज्या पदार्थाची आपल्याला स्पेसिफिक हीट फाइंड करायची त्याचं इनिशियल टेम्परेचर आहे ते आपण टी आयने मानूया. Then final temperature T F मानूया. मास ऑफ the water, पाण्याचं पण, कारण पाण्यामध्ये ठेवून त्या पदार्थाची स्पेसिफिक हीट फाइंड करतात ना, so mass of the water is equal to M W. The temperature of water, मग आता याच्यामध्ये दोन टेम्परेचर आहे, एक इनिशियल टेम्परेचर आणि एक final temperature, so T I मानूया. नंतर तो जो मास आहे कुठला पदार्थच करतो त्या पदार्थाचा मास पण आपल्याला माहिती पाहिजे. So mass of the object is equal to M O, O for object लक्षात ठेवायचा आहे. Then the temperature of the object, त्या टेम ऑब्जेक्टचं टेम्परेचर ही आपल्याला माहिती पाहिजे म्हणून ते टी ओ मानूया. इन this केस काय होणार आहे, T O is a higher than T I, the temperature of object is higher than temperature of its initial. हां, हे जास्तच असणार आहे, ठीक आहे. मग कारण की गरम पदार्थाचा तापमान आपण काढतो आहे. अशा वेळेस जर गरम पदार्थाची आपण स्पेसिफिक हीट आपण जर फाइंड करतोय तर काय होणार आहे, the object will give away its heat to the calorimeter and the water. तुम्हाला मी अगोदर पण समजावून सांगितलं आहे, एक कॅलरोमीटर घेतला आहे, कॅलरोमीटरमध्ये कॉपर व्हेसल आहे, त्याच्यामध्ये पाणी आहे, त्याच्यात आपण गरम पदार्थ ठेवतो आहे. मग तो गरम पदार्थ आहे तो काय करणार आहे, हीट बाहेर टाकणार आहे आणि ती हीट बाहेर टाकलेली कोण ग्रहण करणार आहे, त्यातलं जे पाणी आहे आणि ते जे कॅलरोमीटर आहे तो पदार्थ ते काय करणार आहे, हीट ग्रहण करणार आहे. In this way the object will give the heat and the heat is get absorb by calorimeter and the water, and soon the temperature of all these three will be equal, means the calorimeter. म्हणजे मग एक वेळ अशी येते की तिघांचे तापमान सेम होत असतं. कोणाकोणाचं, कॅलरोमीटरचं टेम्परेचर, ते जे वॉटर गरम आपण पाणी घेतलं त्याचं टेम्परेचर आणि त्याच्या बाहेर जे पाणी आहे त्याचं पण टेम्परेचर काय होत असतं, इक्वल होत असतं.
सो फायनल जे टेम्परेचर आहे आपण ते टी एफने टी एफ याने दाखवूया. So total heat given by the object is equal to Q O, O for object लक्षात ठेवायचं आहे. So it will be equal to the sum of the heat gain by the calorimeter and the water. हे त्याच्या बरोबर असणार, हे सगळ्यांना माहिती आहे. मग त्या फॉर्म्युला काय तयार होणार आहे? Q O is equal to Q C plus Q W. म्हणजे total heat total heat of any object, specific heat of any object ही कशाबरोबर असणार आहे? तुमच्या त्या पाण्याने किती हीट ग्रहण केली आणि त्या कॅलरोमीटरने किती हीट ग्रहण केली त्याच्या दोघांच्या ॲडिशन बरोबर काय असणार आहे, त्या कुठल्याही ऑब्जेक्टची स्पेसिफिक हीट ही असणार आहे. हा आहे फॉर्म्युला. हे इक्वेशन कसं तयार झालं हे तुम्हाला वेगवेगळं दिख दाखवलं आहे, एम वन टी ओ हे सगळं दाखवलेलं आहे. आणि ह्या फॉर्म्युला यूज करून आपण काही एक्झाम्पल्स पण सॉल्व्ह करणार आहे. फक्त लक्षात ठेवायचं आहे कुठल्याही पदार्थाची स्पेसिफिक हीट कोणाबरोबर असते, त्या कॅलरोमीटरने किती उष्णता ग्रहण केली आणि त्यातल्या पाण्याने किती उष्णता ग्रहण केली त्याच्यावरती, त्या दोघांच्या बेरजेवरती डिपेंड असते. सो I think हा पॉईंट तुमचा इथे क्लिअर झाला असेल. So student, we can measure all the masses and temperature if we know the specific heat of any material and the calorimeter. त्या कॉपरचं जे कॅलोरीमीटर आहे त्याचे स्पेसिफिक हीट माहिती असेल, वॉटरची स्पेसिफिक हीट माहिती असेल, we can calculate the specific heat of any substance by using this formula. हा फॉर्म्युला तुमच्यासमोर आहे, that is mass of object, temperature of object and temperature changes and then specific heat of object, then T W, then C W E plus M C into T C plus C C. हे सगळं दिलेलं आहे. हे काय आहे मी समजावून सांगितलं आहे. एम ओ म्हणजे mass of object, T O म्हणजे mass of object, temperature of the object, C O म्हणजे specific heat of the object, T W म्हणजे तुमचं काय आहे temperature of the water, C W म्हणजे तुमची specific heat of the water, M C म्हणजे तुमचं मास ऑफ कॅलोरीमीटर येणार आहे, टी सी म्हणजे तुमचं टेम्परेचर ऑफ the calorimeter येणार आहे, सी सी म्हणजे तुमचं कॅलोरीमीटरचं किंवा कॉपरचं जे आहे ते कॉपरचं स्पेसिफिक हीट तिथे तुम्हाला येणार आहे. या फॉर्म्युलाने तुम्ही काय करू शकतात, कुठल्याही पदार्थाची जी स्पेसिफिक हीट आहे ती फाइंड करू शकतात. हा फॉर्म्युला सगळ्यांनी व्यवस्थित तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा आणि लक्षात पण ठेवा. M O into T C into C O is equal to T D T W into C W plus M C into T C plus C C. हा फॉर्म्युला सगळ्यांनी छान लक्षात ठेवायचा आहे. आणि आता आता सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला समजून घ्यायचं आहे what are the effects of heat. आता सगळ्यांना माहिती आहे इफेक्ट्स काय आहे. सॉलिड, लिक्विड, गॅसेस, प्रत्येक पदार्थ काय होत असतो, कुठल्याही स्थायू, द्रव, वायू कुठल्याही पदार्थाला जर आपण उष्णता दिली तर ते काय होत असतात, एक्सपांड होत असतात. त्याचा आकार, त्याचं व्हॉल्यूम हे काय होत असतं, वाढत असतं. आणि त्याच्यातली हीट जी काढून घेतली तर ते काय होत असतात, कॉन्ट्रॅक्ट होत असतात. तुम्हाला सगळ्यांना मी तुम्ही प्रिव्हियस स्टँडर्डमध्ये पण शिकला आहात, एक एक्झाम्पल आहे की एक वुडन बोर्ड घ्यायचा, एक असा प्लँक घ्यायचा, वुडन आपला लाकडी फळी घ्यायची, त्याला दोन खिळे ठोकायचे.
मध्ये एक रुपयाचा कॉईन अशा जाईल अशा पद्धतीने ते दोन खिळे ठो ठोकायचे. आपण पहिल्यांदा ते तो जो कॉईन आहे तो इझिली जात असतो, असं पहिले आपण स्लाइड करून बघायचं, तो इझिली जातो. त्याच्यानंतर काय करायचं, तो जो कॉईन आहे तो मेणबत्तीवरती किंवा गॅसवरती कुठेही गरम करा आणि गरम करून आता तो त्या दोन खिळ्यांमधून जातो का ते बघा. Yes, it's not possible. तो त्या दोन्ही खिळ्यांमधून आता जात नाही, because all of you know solid expand on heating. त्या कॉईन कशाचा बनला आहे, सॉलिडचा बनला आहे, मेटलचा बनलेला आहे, त्याची जे व्हॉल्यूम आहे ते वाढलेलं आहे, एक्सपांड झालेलं आहे, म्हणून तो त्याच्यामधून जात नाही. तुम्हाला अजून असे अनेक उदाहरणं सांगितले की ज्याच्यामध्ये बघा तुमच्या मम्मीकडून कधी पातेल्यात पातेलं किंवा वाट्यांमध्ये वाट्या अडकल्या असेल तर ती गरम पाण्यात टाकत असते, कारण का बाहेरची वाटी जी आहे ती त्याला हीट मिळाल्यानंतर एक्सपांड होते आणि ती इझिली दुसऱ्या वाटीतून बाहेर पडत असते. सो या सगळ्या एक्झाम्पलवरून आपल्याला कळतं solid expand on heating and contract on cooling. So student, तुमच्या पुस्तकामध्ये एक खूप छान इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन दिलेली आहे. Do you know मध्ये बघा बॉक्समध्ये दिलेली आहे, खूप छान इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन. सगळ्यांनी रेल्वेचे रूळ बघितले आहेत, सगळ्यांनी बघितले असेल, जरा कॉमेंटमध्ये लिहा. तर तुम्ही बघा ते रेल्वेचे रूळ अगदी सरळ नसतात, सरळ सरळ नसतात, काही ठराविक ठिकाणी काय केलं असतं त्याला थोडी फट ठेवलेली असते. Because all of you know that solid expand on heating, उष्णता असते, उन्हाळ्यामध्ये खूप जास्त हीट असते, या उष्णतेमुळे ते जे रेल्वेचे रूळ असतात ते एक्सपांड होतात, त्यांची जी लांबी आहे ती वाढत हो वाढत असते आणि मग याच्यामुळे मेजर ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये मग कितीही त्यांची वाढली तर मग अशा फटी ठेवलेल्या असतात. त्या फटींमुळे काय होत असतात, इकडनं याची लांबी वाढली, इकडने वाढली झाली वाढली, खूप जास्त हीटमुळे इथपर्यंत वाढू शकते, त्याच्यामुळे ॲक्सिडेंट हे टळू शकतात, म्हणून त्या फटी तिथे ठेवलेल्या असतात. इंटरेस्टिंग फॅक्ट्स खूप छान दिलेले असतात. या फटी का असतात, because solid expand on heating या प्रॉपर्टीमुळे त्या रेल्वे रूलची लांबीही वाढत असते, त्याच्यामुळे मेजर ॲक्सिडेंट होऊ शकतात असं तुम्ही सांगू शकता. ठीक आहे. So interesting fact that is the length of the bridges can also increases due to the environment or the heat in the summer and the length of the एक इंटरेस्टिंग अजून दिलेलं आहे, एटीन किलोमीटरचा एक ग्रेट बेल्ट ब्रिज आहे, कुठे, डेन्मार्कमध्ये आहे, डेन्मार्क इथे आहे आणि त्याची दरवर्षी उष्णतेमुळे त्या ब्रिजची फोर पॉईंट सेवन मीटर एवढा एक्सपांड होतो माहिती तो ब्रिज, कशामुळे, फक्त उष्णतेमुळे. ही इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन तुमच्या पुस्तकामध्ये दिलेली आहे. डेन्मार्कमध्ये एक ग्रेट बेल्ट ब्रिज आहे, त्याची लांबी कितीने वाढते एक्सपान्शन झाल्यानंतर फोर पॉईंट सेवन मीटरने वाढत असते, लक्षात ठेवायचं. एटीन किलोमीटरचा तो ब्रिज आहे. तर स्टुडंट, तुमच्या पुस्तकामध्ये खूप छान इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन एक दिलेली आहे, एरियल एक्सपान्शन ऑफ सॉलिड. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला पातळ पत्रा घ्यायचा आहे, शीट ऑफ सॉलिड मटेरियल घ्यायचा आहे, एक पात टू डी असलेला एक पत्रा घ्यायचा आहे. तो जो पत्रा आहे तो पत्रा पहिले बघायचं, त्याचा इनिशियल एरिया किती आहे तो मेजर करायचा आहे, त्याला ए वन म्हणणार आहात. आणि फायनल त्याला आता उष्णता देणार आहे, उष्णता दिल्यानंतर काय होणार आहे, तो एक्सपांड होणार आहे, त्याचा एरिया वाढणार आहे, त्याला ए टू फायनल एरिया असं आपण म्हणणार आहोत. आणि आणि हे आपण काय करू शकतो, the area of sheet of solid material also increases on heating. पत्र्याला उष्णता देऊन पा त्याचं काय होणार आहे, त्याचं वाढणार आहे. तुम्हाला कॉईनचं जसं एक्झा एक्झाम्पल सांगितलं तसं.
So this is call as the areal expansion. तिथे काय झालं आहे, त्या सॉलिडचं एरिया वाढलेला आहे म्हणून त्याला एरियल एक्सपान्शन. म्हणजे टू डी, कुठलंही टू डी ऑब्जेक्ट असेल ज्याला लेंथ आणि ब्रीड्थ आहे त्याचा फक्त एरिया वाढत असतो उष्णता दिल्यानंतर. आणि तो कसा वाढतो, कसा फाइंड करायचा, त्याच्यासाठी एक फॉर्म्युला दिलेला आहे, A two is equal to A one in bracket one plus sigma into delta T. मग आता डेल्टा टी म्हणजे काय, change in temperature. Initial temperature काय होतं अगोदर त्या पत्र्याचं आणि तापमान दिल्यानंतर फायनल टेम्परेचर. सो टेम्परेचरमधला जो डिफरन्स आहे तो डेल्टा टीने दाखवत असतो. त्यानंतर ए वन म्हणजे इनिशियल एरिया, ए टू म्हणजे इनिशियल फायनल एरिया आणि तुमचा जो सिग्मा आहे, the sigma काय आहे सगळ्यात महत्त्वाचा आहे, the coefficient of areal expansion of solid. त्याचे एक स्पेसिफिक व्हॅल्यू असते, ती सिग्मा व्हॅल्यू आहे. The coefficient of areal expansion of सॉलिडची एक स्पेसिफिक व्हॅल्यू आहे, ती सिग्माने आपण दाखवत असतो. सो अशा पद्धतीने कुठलाही टू डी ऑब्जेक्ट आहे, तुमचा पत्रा आहे, तो पत्र्याचं areal expansion of the solid हे आपण समजून घेतलं, त्याचा फक्त एरिया इथे काय होत असतो, वाढणार आहे. पण आता व्हॉल्युमॅट्रिक एक्सपान्शन ऑफ सॉलिडमध्ये आपण बघणार आहोत, एक थ्री डी ऑब्जेक्ट घेतला आहे. थ्री डी ऑब्जेक्ट म्हणजे एक लोखंडाचा किंवा लोखंडापासून बनलेला एक क्यूब बनलेला आहे. क्यूब सगळ्यांना माहिती आहे, डायस सगळ्यांनी बघितला आहे. याला आता आपण उष्णता देणार आहे. याला उष्णता दिल्यानंतर त्याची लेंथ, ब्रेड्थ, हाईट सगळ्या बाजूने थोडा थोडा काय होणार आहे, तो जो क्यूब आहे तो काय होणार आहे, एक्सपांड होणार आहे सगळ्या दिशाने. When we heated, its volume is also increases and this is called as the volumetric expansion of coefficient of the solid. म्हणजे या क्यूबला उष्णता देणे, हा थ्री डी ऑब्जेक्ट आहे, लांबी, रुंदी, उंची आहे त्याला, मग याचं सगळ्या दिशेने काय होणार आहे, त्याचं व्हॉल्यूम वाढणार आहे आणि ते आपण फाइंड करतो V two is equal to V one plus beta into delta T. So हे व्हॉल्युमॅट्रिक एक्सपान्शन ऑफ सॉलिड्स आहे की ज्याच्यामध्ये एक थ्री डी ऑब्जेक्ट घेतला आहे ज्याला लांबी, रुंदी, उंची आहे, हे आपण फाइंड करणार आहोत या फॉर्म्युले V two is equal to V one in bracket one plus beta into delta T याच्याने फाइंड करणार आहोत. सो तुम्ही हे फॉर्म्युला लक्षात ठेवा, याच्यावरचे जे एक्झाम्पल्स आहेत आपण न्यूमरिकल्स नंतर बघणारच आहोत. So student, expansion of liquids पण इथे दिलेलं आहे. जसं आपण एक्सपान्शन ऑफ सॉलिड बघितलं, एक्सपान्शन जे लिक्विड आहे ते लिक्विड सुद्धा एक्सपांड होत असतात, तुम्हाला माहिती आहे. आता हे जे लिक्विड आहे does not having definite shape. कुठलंही पाणी घेतलं तर पाणी घेतलं, पाण्याला विशिष्ट आकारमान असतं का, आपण पान पातेल्यात ठेवलं तरी पातेल्याचा आकार घेतणार, ग्लासमध्ये ठेवलं की ग्लासचा, बॉटलमध्ये ठेवलं तर बॉटलचा आकार. Means it does not having definite shape but it having the definite volume. एक लिटर पाणी आहे, एक लिटर पाणी तुम्ही पातेल्यात ठेवा, तुम्ही तांब्यात ठेवा, तुम्ही बॉटलमध्ये ठेवा किंवा तुम्ही परातीमध्ये ठेवा, ते एक लिटरच राहणार आहे, म्हणजे त्यांना डेफिनेट व्हॉल्यूम असतो. So we can find the definite volumetric expansion and coefficient for the liquid as follows. हं, आता इथे पण काय दिलेलं आहे ते पण आपण फॉ एक्सपान्शन ऑफ लिक्विड कसं झालेलं आहे ते एका फॉर्म्युलाने फाइंड करू शकतो की जो फॉर्म्युला तुमच्यासमोर दिलेला आहे V two is equal to V one in bracket one plus beta into delta T. मग व्ही वन तुम्हाला माहिती आहे ही इनिशियल व्हॉल्यूम काय होतं, नंतर व्ही टू काय आहे फायनल व्हॉल्यूम, आणि एक बीटाची काय असते व्हॅल्यू व्हॅल्यू असते, हां, ते व्हॉल्यूम, ती व्हॅल्यूवरून आपण काय करू शकतो? एक्सपान्शन ऑफ the liquid कुठलाही याचं फाइंड करू शकतो. नंतर आता बघायचं आहे एक्सपान्शन ऑफ गॅसेस. गॅसेससुद्धा एक्सपांड होतात सगळीकडे. हे आपल्या आजूबाजूला सगळीकडे काय आहे? गॅसेस आहे, पण ते आपल्याला दिसतंय का? किती ऑक्सिजन आहे, किती नायट्रोजन आहे, किती हायड्रोजन आहे, ते दिसतंय का? सगळीकडे आपला एअर आहे. मग ते एक्सपांड होत आहेत, कॉन्ट्रॅक्ट होत आहे, हे काही आपल्याला दिसतंय का? नाही, because they do not having the fix volume. त्यांना फिक्स व्हॉल्यूम नसतो. But gases expand on heating. ते आपलं एक्स एक्सपांड करत असतात, हे आपल्याला वेगवेगळ्या एक्सपेरिमेंटमधून समजत असतात. Suppose gas is kept in a close box or in close cylinder. तुम्हाला सगळ्यांना एल पी जी गॅसचं सिलेंडरचं उदाहरण माहिती आहे. आपल्या डेली लाईफमध्ये आपल्या सगळ्यांच्या घरी या सिलेंडरच्या टाक्या असतात. मग याच्यामध्ये काय केलेलं असतं? तो एल पी जी जो गॅस आहे तो अंडर प्रेशर हां काय केलेला असतो? भरलेला असतो प्रेशर. आणि ज्यावेळेस आपण ते रेग्युलेटर चालू केलं की आपल्याला आवाज येत असतो आणि मग त्याचं ते लिक्विडमधून मग गॅसेसमध्ये रूपांतर होत असतं. म्हणजे आपण सॉलिड त्याला त्याला ॲक्च्युली काय करत असतो, त्याला ते बाहेर पडायचं असतं. तो जो गॅसेस असतो, तो सिलेंडर, समजा मी आहे, मी गॅस आहे त्या सिलेंडरमधला, तो म्हणतो, नाही रे, मला बाहेर पडायचं, मला बाहेर करायचं आहे, कारण माझी प्रॉपर्टी आहे की इकडं तिकडं फिरणं ही माझी प्रॉपर्टी. पण ते सिलेंडर काय करतं? त्याला आतमध्ये मग असं कोंडून ठेवत असतं, कोंडून ठेवत असतं. आणि मग तो गॅस काय करतो? तू मला माझं व्हॉल्यूम वाढू देत नाही, मला बाहेर पडू देत नाही, मी आता काय करणार तुझ्यावरचं प्रेशर. आणि म्हणून ते सिलेंडरवरती कधी कधी प्रेशर इतकं वाढतं, जर आपण उष्णतेच्या संपर्कामध्ये तो सिलेंडर ठेवला तर त्याच्यावरचं प्रेशर इतकं वाढतं की मग तो सिलेंडरचा स्फोटसुद्धा होत असतो कधी कधी. कारण का त्या सिलेंडरमधला गॅस कंटिन्यू बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असतो. आपण त्याला कोंडून ठेवलेलं असतं, रेग्युलेटर बंद करून कोंडून ठेवलेलं असतो. पण ज्यावेळेस आपण ते रेग्युलेटर ऑन करतो त्यावेळेस तो गाय गॅस बाहेर पडतो, आपण त्याच्यावरती स्वयंपाक करत असतो. तो कंटिन्यू असा प्रेशर, मग तो काय करत असतो? तो त्या सिलेंडरवरती कंटिन्यू प्रेशर टाकत असतो आणि प्रेशर वाढल्यामुळे कधी कधी त्या गॅस गॅस टाकी लीक होते किंवा स्फोटसुद्धा बऱ्याच ठिकाणी घडून हे होत असतो. सो अशा पद्धतीने आपण आपला जो सिलेंडर आहे तो नेहमी उष्णतेपासून लांब ठेवला पाहिजे. मग हे तुमचं एक्सपान्शन ऑफ गॅसेस आपण फाईंड करू शकतो एका फॉर्म्युलाने की जे दिलेलं आहे तुमच्या बुकमध्ये, V two is equal to V one in bracket one plus beta into delta T. So student, तुम्हाला फोर्टीन पॉईंट सेवनमध्ये एक डायग्राम दिसली आहे, फिक्स पिस्टन आहे आणि मग ते मोशन ऑफ एअर he movable दिसते. एक मुव्हेबल पिस्टन आहे. मुव्हेबल असल्यामुळे काय होतं, ते पार्टिकल्स जे आहेत ते एकमेकांपासून दूर गेलेले आहे आणि जे तुमचं फिक्स पिस्टन ते एकमेकांपासून खूप क्लोज आहे. मग याच्यातून तुम्हाला काय हे दाखवलेलं आहे. सो याच्यावरती काही ह्या डायग्रामवरती काही क्वेश्चन पण तुमच्या पुस्तकामध्ये विचारलं आहे, ते क्वेश्चन पण तुम्हाला मी साईड बाय सांगून टाकते आणि त्याचा आन्सर तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये किंवा वहीमध्ये लिहून घ्या. फर्स्ट क्वेश्चन काय दिलेलं आहे? Using the formula density is equal to mass upon volume. हा फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे. So student, all of you know, using the formula density is equal to, so what is the effect of heat, the gas which is kept in the close bottle? म्हणजे त्या क्लोज बॉटलमध्ये आपण जो गॅस भरला आहे त्याच्या त्याला जर तापवलं, उष्णता दिली तर काय परिणाम होणार आहे? So density of gas will be remain same. Density काय असणार आहे? सेम असणार आहे, as there is a no change on mass and volume of the gas.
त्याची डेन्सिटीमध्ये, त्याच्या मास आणि व्हॉल्यूममध्ये काहीही चेंज होणार नाही आहे. सो तुम्ही काय आन्सर लिहिणार आहात? The density of the gas will remain same because there is no change in mass and volume. Mass and व्हॉल्यूममध्ये काही बदल झाला नाही, मग डेन्सिटी कशी काय बदलेल? कारण फॉर्म्युलाच काय आहे? Density is equal to mass upon volume. ठीक आहे. त्यानंतर सेकंड क्वेश्चन दिला, if bot if bottle is not close but has movable piston, movable piston आहे attach to its open end, what will be the effect of heating gas in bottle? मग ते मुव्हेबल पिस्टन असल्यामुळे काय होणार आहे मधल्या गॅसवरती परिणाम? The piston will move upward as the gas expand. Gas expand झाला की ते पिस्टन वरती जाणार, परत कॉन्ट्रॅक्ट झाला की ते खाली जाणार. सो अशा पद्धतीने therefore expansion of the gases can be measure by keeping the pressure constant. त्याच्यावरचं pressure जे आहे ते कॉन्स्टंट ठेवून आपण त्या एक्सपान्शन ऑफ the gas हे मेजर करू शकतो. सो अशा पद्धतीने आपला हा जो लेसन आहे तो फायनल इथे संपलेला आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.